स्वातंत्र्यानंतर काँग्रेसनं भारताचं नेतृत्व केलं आणि अनेक दशकं डिफॉल्ट राष्ट्रीय पक्ष ठरला. मात्र भ्रष्टाचाराचे आरोप, नेतृत्वातील कमकुवतपणा आणि निर्णय क्षमतेचा अभाव यामुळे काँग्रेस जनतेचा हळूहळू विश्वास गमावू लागली. भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे काँग्रेसची स्पष्ट प्रतिमा ही मलिन झाली. नेतृत्व खंबीर असल्याचे आणि देशातील बदलत्या आव्हानांमध्ये काँग्रेसनं दुर्लक्ष केलं यामुळे जनतेचं मत बदललं. भाजपने आपली राष्ट्रवादावर आधारित ठाम भूमिका, विकासाचा अजेंडा आणि संघटित नेतृत्वाच्या जोरावर जनतेचा विश्वास मिळवला. या यशामध्ये महाराष्ट्रातील नेते devendra fadnavis यांचा मोलाचा वाटा आहे. सध्या अनेक नेते मंडळी भाजपच्या वाटेवर आहेत. भाजपमध्ये बरीच भली मोठी रांग आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि भाजपचे महत्वाचे नेते म्हणजेच girish mahajan हे देखील पक्षात येणाऱ्यांना प्रवेश देत आहेत. पण हेच कुठेतरी भाजपसाठी धोक्याची वाटचाल सुरू झाली आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महापालिका निवडणुकांसाठी भाजपमध्ये रोज नव्या नेत्यांना प्रवेश सुरू आहे. या प्रसंगी निष्ठावंत नगरसेवक, कार्यकर्ते आणि उमेदवारांमध्ये चिंता वाढतीये. भारतीय जनता पक्षाचे girish mahajan यांनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर एक धक्कादायक आणि कूटनीतीपूर्ण रणनीती जाहीर केली. ती काय तर भाजप आता शंभरहून अधिक जागा पटकावण्याचा दावा करत असून याच मिशनसाठी विरोधक पक्षांमधील नेत्यांना प्रवेशासाठी दरवाजे खुले ठेवलेत. यामुळे पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये मोठा सवाल निर्माण झालाय. या धोरणामागे नेमका काय दडलंय याची चर्चा आता राजकारणात जोर धरतीये. नाशिकमधील निवडणुकीची तयारी सुरू असतानाच महाजन यांनी स्पष्ट सांगितलं की भाजप शंभर प्लस जागा जिंकण्यास कटिबद्ध आहे. त्याचबरोबर त्यांनी संकेत दिले की अनेक माजी महापौर आणि नगरसेवक हे भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत आणि महापालिका निवडणुकांआधी आणखी काही मोठ्या नेतृत्वाचे प्रवेश महाभव्य सोहळ्यांच्या माध्यमातून होणार आहेत. हा स्पष्ट युटर्न असून भाजप आता विरोधकांना उत्साहाने आमंत्रण देते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधानसभेत पराभूत उमेदवार गणेश गीते आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नाशिक पश्चिमचे उपनेते sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळ तापला होता. या दोन नेत्यांच्या प्रवेशाने भाजपची रणनीती स्पष्ट होते की स्थानिक स्तरावरील प्रभाव आणि उमेदवार ताकदीच्या जोरावर महापालिकेत तब्बल शंभर प्लस जागा मिळवायच्या. मात्र या धोरणाला भाजपच्या अंतर्गत स्तरावर कडाडून प्रतिकार झालाय. नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी सार्वजनिकरित्या ही भूमिका स्पष्ट केली की बडगुजर यांच्यावर सतरा गुन्हे दाखल आहेत, अंडरवर्ल्डशी संपर्क आहे, दाऊद सलीम कुत्ता सोबतच्या संबंधांचा व्हिडिओ उपलब्ध आहे, अशा माणसांना पक्षात घेऊ नये असा त्यांनी विरोध नोंदवला. यामध्ये फक्त हिरेच नव्हे तर अनेक माजी नगरसेवक, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देखील सहभागी होत या प्रवेशाला उघड उघड नाराजी दाखवली.
तरीही मंत्री girish mahajan यांनी या तणावाच्या काळात स्पष्ट भूमिका घेतली. प्रारंभिक विरोधाला त्यांनी कानपिचक्या देऊन शांत केलं. यासोबतच तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही पक्षवाढीसाठी दारे खुली आहेत अशी समर्थनाची घोषणा केली होती, परंतु विरोध थांबला नाही. शहराध्यक्ष सुनील केदार आणि नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी स्पष्ट केलं की पक्षाची प्रतिष्ठा धोक्यात आणणाऱ्यांना प्रवेश दिला जाणार नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही या संमिश्र परिस्थितीत वरिष्ठ नेत्यांनी गुन्हे सिद्ध होईपर्यंत त्या व्यक्ती निर्दोष समजाव्या असा न्यायालयीन दृष्टिकोन मांडून बडगुजर यांना क्लीन चिट दिली. परिणामी बडगुजर यांनी girish mahajan यांना संकटमोचन म्हणून गौरवलं आणि भाजपच्या विचारसरणीशी संकलित असल्याची प्रतिज्ञा दिली. राजकीय विश्लेषकांच्या मते या मोर्चामधील धोरण स्पष्ट आहे. मुद्दा फक्त मोठ्या नेत्यांसह प्रवेशात नाही, तर स्थानिक प्रभाव, मतसंख्यात्मक अंगीकार आणि विकासवादाच्या गोठणीचा आहे. पण याच धोरणामुळे कार्यकर्त्यांमध्ये सत्कारापेक्षा संघटनात्मक संतुलन कसं राखायचं हा प्रश्न आता निर्माण झालाय. कारण आगामी महापालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडे एका जागेसाठी अनेक जण उमेदवारीसाठी रांगा लावून उभे आहेत. त्यात girish mahajan यांचे येईल त्याला प्रवेश देण्याचं धोरण यांच्याच म्हणजेच भाजपच्याच अंगलट येऊ शकतं. या स्थितीत पक्षाबरोबर एकनिष्ठ राहिलेले आणि विधानसभा निवडणुकीत बडगुजर आणि गीते यांच्याशी संघर्ष केलेल्या नेत्यांचा उमेदवारीच्या अपेक्षांचा भार या दोन्ही आमदारांच्या शिरावर आला आहे. पण महाजन यांनी पक्षातील इन्कमिंग कुठेतरी थांबवलं पाहिजे, नाहीतर अंतर्गत नाराजी मोठ्या प्रमाणात उफाळू शकते असं दिसून येतंय. राजकीय विश्लेषकांच्या मते हा निर्णय पक्षाच्या सत्तेसाठी विस्तार धोरणाचा भाग आहे, परंतु निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या भावनांचं भांडण सुद्धा वाढवलं जात आहे. यासाठी महाजनांनी विश्वास मिळवण्याचा इरादा ठेवून विरोधकांना आकर्षित करण्यात आले आहेत. मात्र लोकल संतुलन तुडवत कार्यकर्त्यांच्या आणि आमदारांच्या अपेक्षा विसरल्या गेल्या आहेत. आगामी महापालिका निवडणुकांसाठी girish mahajan यांनी रचलेली धोरण रंजक व गुंतागुंतीची वाटतायत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातून हकालपट्टी झालेले बडगुजर आणि शरद पवार पक्षाचे गीते यांचा प्रवेश आणि या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवरील भगदाड आणि संतप्तता पाहून निवडणुकीच्या रणांगणात भाजपचे नेहमीचे समीकरणचं चित्र बदलतंय. महाजन यांनी या दोघांच्या प्रवेशासाठी विरोध करण्याऐवजी त्यांना भाजपमध्ये आणण्याचा निर्णय घेतला. स्थानिक आमदारांनी विरोध केला तरी महाजन यांनी कानपिचक्या दिल्या, कार्यकर्त्यांना शांत केलं आणि मार्ग दाखवला. girish mahajan यांनी महापालिका निवडणुकीसाठी एक धोरणात्मक विस्तारवादी निर्णय घेतलाय, परंतु निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये संतप्तता वाढली. आतापर्यंत त्यांनी ही संतप्तता तितक्या प्रकर्षाने व्यक्त केली नाहीये, पण निवडणुका जवळ येताच हाच मुद्दा भाजपला सामोरा करावा लागणार आहे. पुढे काय घडणार याचा निर्धार कार्यकर्त्यांच्या मनोधरणेवर आणि निवडणूक परिणामांवर अवलंबून असेल हे सुद्धा नक्की. पण वेळीच देवेंद्र फडणवीसांनी या सर्वांना ब्रेक लावला आणि महाजनांना थांबवलं तर ते त्यांच्याच फायद्याचं असेल अशा देखील चर्चा सुरू आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? भाजप स्वतःच स्वतःच्या पायावर दगड मारून घेतय असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.